किंवा मोठ्या भरणीसाठी वापरली, त्याचे खूपच चांगले रिझल्ट आम्हाला दिसून येत आहेत. तुम्ही पण पाहू शकता, त्याची जाडी बघा, लांबी बघा.
नमस्कार, ऊर्जा इंडस्ट्रीज एव्हरीथिंग इन ॲग्रिकल्चरमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत ते आपले प्राथमिक शिक्षक आहेत की ज्यांचा मागील वर्षी म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस या वर्षी आम्ही एक एकरमध्ये सत्त्याण्णव टन ऊस उत्पादन घेतलेलं होतं. आणखी या वर्षी आम्ही त्या प्लॉटचं एकरी एकशे वीस टन हे टार्गेट धरूनच चाललेलं आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सांगायचा उद्देश हा आहे की आपण दररोज स्वतः शेतामध्ये राबण्याच्या ऐवजी फक्त जर वेळेत कामं केली, कारण आता या सरांना तर महिन्यातून किंवा पंधरा ते वीस दिवसातून एकदा येऊन सुद्धा जर इतकी चांगली ऊसांची ग्रीप जर राखता येत असेल, कारण हा ऊस जास्तीत जास्त साडेपाच महिन्यांचा आज रोजी आहे आणि या ऊसाची ग्रीप जर आपण पाहत असू तर आपल्याला जी काही कांडीची जाडी आहे किंवा जी कांडीची लांबी वगैरे आहे किंवा जी पानांची रुंदी आहे चार बोटं राखणं, तर या सगळ्या गोष्टी आपण साध्य करू शकतोय ते केवळ आपल्या ऊर्जा इंडस्ट्रीजच्या प्रोडक्टच्या द्वारे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की शेती संदर्भात अतिशय उच्चतम अशी टेक्नॉलॉजी ते नेमके कशा प्रकारे वापरतात. नमस्कार सर.
नमस्ते, मी दीपक रोकडे, माझं गाव आहे भाटवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी जिल्हा परिषद शाळा खुजगाव, तालुका शिराळा या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. अलीकडंच शेतीकडे मी वळलोय, नवीन आहे शेतीमध्ये, आणि मला या ठिकाणी ऊर्जा इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आमचे मित्र आदरणीय उमेश कापसेजी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. सातत्यानं त्यांची शिवार भेट या ठिकाणी असते. आणखी आठ दिवसाला पंधरा दिवसाला येऊन ऊसाची ग्रीप ते बघत असतात. मग पानं चार बोट रुंद झालेला आहे का, ऊसाची जाडी मेंटेन झाली आहे का, ऊसाची लांबी अपेक्षित आहे की वीत लांब कांड झालं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून त्यांची चौफेर पाहणी असते. आणि ऊर्जा इंडस्ट्रीच्या माध्यमातून त्यांनी जे आम्हाला जे गेल्या वर्षापासून जे प्रॉडक्ट दिलेलं आहे त्या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षी आमचं एकरी सत्त्याण्णव टन उत्पादन या ठिकाणी निघालेलं आहे. या शेतामध्ये छप्पन टनाच्या वर कधी ऊस निघाला नव्हता. गेल्या वर्षी सत्त्याण्णव टन ऊस एवढं उच्चांकी उत्पादन आम्ही या ठिकाणी घेऊ शकलो.
जवळजवळ सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस कांडी ऊस हा सरासरी गेल्या वर्षी होता. या ऊसाला साडेपाच महिने झालेले आहेत, ऊस कुळवलेला आहे. परंतु ऊस लावल्यापासून उमेश कापसे यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. ऊर्जा इंडस्ट्रीजच्या माध्यमातून जे जी काही प्रोडक्ट खतं आहेत, जे केमिकल्स आहेत, आळवणीच्या माध्यमातून असतील, फवारणीच्या माध्यमातून असतील आणि प्रत्यक्ष टाकण्यासाठी मातीत मोजवण्यासाठी असतील, अतिशय चांगल्यापैकी त्यांनी आम्हाला आतापर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. ती खतं आम्ही वापरलेली आहेत, केमिकल्स काही घटक ते वापरलेले आहेत आणि सांगायला आनंद वाटतोय खूप खूप चांगल्यापैकी ऊसाची ग्रीप आहे या ठिकाणी, कांड जाड आहे, लांबी पण खूप चांगली आहे. सरासरी साडेपाच महिन्याचा ऊस आज सरासरी आठ ते नऊ कांड्या लांब आपल्याला सगळीकडे संपूर्ण एक एकराच्या परिसरामध्ये दिसून येतोय. तर हे सगळं फक्त ऊर्जा इंडस्ट्रीच्या माध्यमातून शक्य होत आहे असा माझा दृढ विश्वास आहे. असताना ऊर्जा इंडस्ट्रीच्या माध्यमातून जे नवनवीन तंत्रज्ञान आहे, जे खतं आहेत, त्याचा वापर करून आपण जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आपण त्या बाजूला गेलो पाहिजे. आणखी नवीन तंत्रज्ञान आपण स्वीकारलं पाहिजे. महिन्यानंतर आम्ही बाळभरण केली होती, तर बाळभरणीपूर्वी तर कोंब नव्हते, पण आज तुम्हाला असं दिसतंय की बाळभरणीनंतर ते कोंब चांगल्यापैकी वर उचलून आले, नवीन कोंब फुटले. आणखी साधारणपणे चार महिन्यानंतर आम्ही मोठी भरणी केली, आणखी त्याचा रिझल्ट आम्हाला खूप चांगल्यापैकी आला. बाळभरणीनंतर जे खताचा रिझल्ट आणखी मोठ्या भरणीनंतरच्या खताचे रिझल्ट, हे जे कोंब आहेत ते कोंब मोठ्या ऊसा एवढे कोंब आलेले आहेत, खूप चांगल्यापैकी त्याचा रिझल्ट आहे.